देशभरात लोकसभेची निवडणूक आता रंगतदार होऊ लागलेली आहे. या रंगतदार निवडणुकीमध्ये आता थोड्याच दिवसात म्हणजे 7 मे रोजी मतदान होणार आहे आणि या मतदानामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सर्व जनतेचं लक्ष लागले. देशभरातील जनता ही बारामती लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या लढतीकडे लक्ष देते. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या ननंद भाऊजाईमध्ये ही लढत होते. ही ननंद भाऊजाईमध्ये जरी लढत होत असली तरी शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यामध्येच ही लढत असल्याचं बोललं जाते. मात्र या लढतीमध्ये जी रंगत आणली आहे ती अपक्ष उमेदवारांनी. बारामती लोकसभा मतदारसंघातून एकूण 38 उमेदवार हे आपलं नशीब आजमावत आहेत. त्यातच एक आहेत ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे काँग्रेसचे जिल्हा OBC सेलचे अध्यक्ष राजेंद्र बरकडे. राजेंद्र बरकडे यांनी आपल्या पक्षीय पदाचा राजीनामा देऊन बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष फॉर्म भरला आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी रंगत आणली. हेच राजेंद्र बरकडे हे आता आपल्या सोबत आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत की राजेंद्र बरकडे यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला आणि त्यांचं उद्दिष्ट काय. बरकडे साहेब नमस्ते, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
महत्त्वाचा मुद्दा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत असताना कोणत्या भूमिका तुम्ही लोकांसमोर घेऊन चाललेला आहात किंवा बारामती लोकसभा मतदारसंघ पाहिला तर शरद पवारांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, मात्र तरी देखील तुम्ही या मतदारसंघामध्ये काँग्रेसमध्ये राजीनामा देऊन ही निवडणूक लढत आहात, काय सांगाल?
प्रथमचा आपल्या सर्व पत्रकार बंधूचं मी या ठिकाणी आभार मानतो. आज आपण तुम्ही म्हणत आहात की तुम्ही या भूमिकेकडे का वळाला, एका पक्षाचा प्रतिनिधी असून सुद्धा राजीनामा देऊन आज मी लोकसभेची निवडणूक लढवतोय. परंतु ही लोकसभे निवडणूक लढवण्याचं माझं एकच कारण आहे की संविधानाने डॉक्टर बाबासाहेबांनी जो अधिकार दिला आहे, सामान्यातल्या सामान्य मुलांनी प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिला आहे की त्यांनी हे इलेक्शन का लढू नये. आणि ह्या इलेक्शन लढत असताना आदरणीय साहेब असतील, आदरणीय दादा असतील किंवा देशाचे अनेक प्रतिनिधी आहेत, हे अनेक वर्ष आपल्या देशावरती राज्य करतायत. जसं इंग्रजांनी आपल्या देशावरती 150 वर्ष राज्य केलं, तशीच ही राजकीय लोक आता राजकारण म्हणून, समाजकारण म्हणून राजकारण करत नाहीत, एक राजकारण म्हणून एक स्वतःच्या कुटुंबाचा एक उदरनिर्वाह करावा सगळ्यांच्या. बघा आज तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात बघताय, चारीचे चारी पक्ष सगळ्यांच्या सोयीनुसार ही लोक आज एकमेकाची ॲडजस्टमेंट करतायत, एकमेकाला सपोर्ट करतायत. हीच लोकशाही आहे का? म्हणून ही लोकशाही कुठंतरी जिवंत ठेवण्यासाठी मी आज उमेदवारी अर्ज केलाय आणि मी आज लोकांच्यात फिरतोय. पण ह्या सगळ्या पक्षांना सगळी लोक वैतागलेले आहेत, ह्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांना.
आणि निश्चितच ही फक्त ह्यांचा रोड शो चाललेला आहे. ह्यांच्याकडे साधन सामग्री आहे, ह्यांच्याकडे कारखाने आहेत, ह्यांच्याकडे बँका आहेत, ह्यांच्याकडे शिक्षण संस्था आहेत, त्याच्या माध्यमातून ह्यांच्याकडे सेवक वर्ग आहे. हा सेवक वर्ग ही प्रचार यंत्रणा वापरतात. पण माझ्यासारखा सामान्य मुलगा यामध्ये काम करत असताना ही प्रचार यंत्रणा माझ्याकडे कमी आहे, परंतु जनतेनेच आता हे इलेक्शन हातात घेतलंय. ह्या जनतेला असं वाटतंय की घराणेशाही कुठवर चालवायची, आजा झाला की मुलगी, मुलगी झाला की नातू, आणि मग ह्यांच्या घराणेशाहीच्या विरोधात शत्रू ठोकण्यासाठी हा मी निर्णय घेतलेला आहे.
शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील हे घराण्याशाही करतायत, मात्र देशात जर पाहिलं तर अनेक राजकीय घराणे आपल्याला पाहायला मिळतात, तिथं लोकांना मान्य होते. मग बारामतीची जी घराणेशाही ती का मान्य नाही?
नाही, तिथं सुद्धा कुठं मान्य होतंय, आता कुठंच मान्य होत नाही. काय झालंय, ह्यांनी फक्त दबाव तंत्र केलंय, लोकांना गुलाम बनवायचा प्रयत्न केलाय. जसं इंग्रजांनी गुलाम बनवलं तसं आता हे राजकीय लोक प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात ही परिस्थिती झालेली आहे. आणि जोपर्यंत संविधानाच्या ह्याच्यानुसार प्रत्येक मनुष्य जोपर्यंत ही गुलामी धुडकवत नाही तोपर्यंत लोकशाही येणार नाही. लोकशाही नावाला लोकशाही आहे, परंतु हे सगळे मोठे मोठे जी धेंड आहेत ह्यांनी सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवलेली आहे आणि ह्या पैशाचा बडेमाप वापर करून जनतेला ह्यांनी गुलाम बनवलेला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघातील शरद पवार विरुद्ध अजित पवार लढत होणार असं म्हटलं जाते. ही कुस्ती तुम्हाला नुरा कुस्ती वाटते का ठरवून केलेली?
अहो, ही ठरवून केलेली कुस्ती आहे, कुणाला पण कळतंय. मला जनतेने आता एकच प्रश्नाचं उत्तर द्यावं की साहेब आणि दादा हे इलेक्शन झाल्यानंतर दोघं एक होणार आहेत का नाही, हा प्रश्न आता जनतेला पडलेला आहे. आणि ही तात्पुरती लढाई आहे आणि निश्चित हे इलेक्शन झाल्यानंतर दादा आणि साहेब तुम्हाला एका व्यासपीठावर दिसतील, मी आत्ता सांगतो तुम्हाला.
ताईंनी तर काल दादांना आव्हानच दिले की पुढील काळामध्ये सर्वच निवडणुका आम्ही तुमच्या विरोधात लढवणार आहात. सहकारी संस्था असतील, कारखाने असतील, बँका असतील, ही कुणाच्या बापाची मक्तेदारी नाही असं त्यांनी स्पष्ट म्हटलंय ना. अजित पवारांना आव्हान दिले. या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
एक लक्षात घ्या, मी तुम्हाला तेच सांगतोय की ह्या दोघांची एक मतून कुस्ती चाललेली आहे. तू हारला काय आणि मी हारलो काय, आपल्या ताटात काय आणि वाटीत काय, आपल्या घरातच येतं या. त्यामुळे हे सगळ्या जनतेला फसवायचा कार्यक्रम ह्यांचा चाललेला आहे. जनतेने ह्यांच्यावर विश्वास ठेवू नये. एक सामान्य कुटुंबातला मुलगा राजू बरकडे नावाचा एक सामाजिक क्षेत्रात काम करणारा मुलगा अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. त्याचं चिन्ह आहे आपला पाना, 25 नंबरला पाना आहे. त्या पाण्यासमोरील बटन दाबून माझ्यासारख्या सामान्यातल्या सामान्य मुलाला तुम्ही सहकार्य करा. निश्चितच ताई 5 वर्षात तुमच्यापर्यंत, तुमच्या गावापर्यंत केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या दादा ह्या पालकमंत्री असताना तुमच्यापर्यंत ह्या लोकांनी किती योजना आणल्या, किती तुम्हाला समजून सांगितल्या, राज्य शासनाच्या योजना किती समजून सांगितल्या, केंद्र शासनाच्या योजना किती समजून सांगितल्या, ह्यांनी 5 वर्षात किती आमसभा घेतल्या, आमसभाचे जनतेचे प्रश्न किती जाणून घेतले आणि त्या प्रश्नाची सोडवणूक किती केली, हे जनतेला चांगलं माहिती आहे. आता इलेक्शन आलंय म्हणून सगळी फसवाफसवी चालू आहे, जनतेच्या ह्यांच्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. आता मी लोकांच्यात जातोय, संपूर्ण लोक मला पाठिंबा देत आहेत.
जनतेने जर तुम्हाला मत दिलं आणि तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही कशाला प्राधान्य द्याल?
जनतेने जर मला निवडून दिलं तर मी निश्चितच पहिल्यांदा शिक्षणावर भर देईल. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळं पहिल्यांदा शिक्षणावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करेल. आत्ताच्या केंद्र सरकारने सगळ्या शाळा मोडीत काढायचा प्रयत्न केलेला आहे, सगळीकडे खाजगीकरण यायचं प्रयत्न केलेला आहे. आत्ता जेवढे बलाढ्य लोक उभे राहिलेले आहेत त्यांच्या स्वतःच्या खाजगी शिक्षण संस्था आहेत. लक्षात घ्या, शासनाला ह्यांच्या शाळा, खाजगी शाळा चांगल्या चालतात आणि शासनाच्या चांगल्या शाळा चालत नाहीत. म्हणजे ह्याचं सुद्धा उत्तर जनतेने शोधणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या ना. त्यामुळं शिक्षणावर मी जास्तीत जास्त भर देईल. दुसरी गोष्ट, पुरंदर तालुक्याचा आमचा दुष्काळी भाग आहे, त्या दुष्काळी भागात पाणी पोचत नाही, त्या पाण्यासाठी काही उपाययोजना करता येतात का त्यासाठी प्रयत्न करेल. पुरंदरमध्ये विमानतळाचा मोठा प्रश्न आहे, बारामतीमध्ये शहरी भागाचा मोठा प्रश्न आहे, ग्रामीण भागाचा प्रश्न आहे. पुण्यामध्ये आपला आमचा पुरंदर हवेली आहे, या पुरंदर हवेलीला अजून सुद्धा पाणी भेटत नाही त्या शहरी भागामध्ये. म्हणजे खडकवासल्याचे अनेक प्रश्न आहेत, भोरचे अनेक प्रश्न आहेत, इंदापूरचे वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या तालुक्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत. त्या त्या प्रश्नावरती जनतेमध्ये जाऊन जनतेचे जे प्रश्न आहेत, त्यांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या प्राधान्याने सोडवायचा माझ्यासारखा युवक निश्चित प्रयत्न करेल.
या मुलाखतीच्या निमित्तानं तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
मी लोकांना एकच आवाहन करेल की हे मायबाप जनता, की तुम्ही आत्तापर्यंत कुठपर्यंत ह्या लोकांना सहकार्य करणार, कुठपर्यंत? जसं इंग्रजांनी गुलाम आपल्या देशाला 150 वर्ष गुलामी आपण राहिलो, आता ही लोक राजकीय लोक आपल्याला गुलामीत ठेवतायत. कुठपर्यंत ह्या मोठ्या मोठ्या लोकांच्या गुलामीत तुम्ही राहणार? सामान्यातला सामान्य मुलगा कधी आमदार होणार, सामान्यातला सामान्य मुलगा कधी खासदार होणार? आणि हे स्वप्न उराशी बाळगून माझ्यासारखा युवक पुढे येतोय, तर तुमच्यातलाच भविष्यात माझ्या व्यतिरिक्त दुसरा तालुक्यातला दुसरा कुठला तरी मुलगा ह्याचं धाडस करणारे आहे आणि त्याला पण भविष्यात संधी मिळणार आहे. त्यामुळं जनतेने ह्या मोठ्या धनदांडग्या लोकांना विरोध करून माझ्यासारख्या सामान्यातल्या सामान्य मुलाला सहकार्य करावा, हीच मी जनतेला आवाहन करेल.